हो, आहे असे माझ्याकडे मेडिकल स्टोअर, जिथे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची गरजच नाही की कसली तपासणी फी देखील नाही, पण उपाय मात्र हमखास रामबाण. हो, या मैत्रिणीच तर असतात ना औषधासारख्या. कोणी पॅरासिटामॉल सारखी संसाराच्या व्यापातापात अलगद कुशीत घेणारी, तर कुणी पेन किलर दुखण्याचा विसरच पाडणारी, समस्येला अलगद गायब करणारी. त्यातलीच असते एखादी झेंडूबाम सारखी कोणत्याही समस्येवर जहाल उपाय शोधणारी. काही मलमपट्टीसारखे असतात, जिव्हारी लागलेली जखम अलगद मनाच्या कपाटात घट्ट बंदिस्त करून टाकणाऱ्या. जीवनातल्या अशा अनेक दुखण्यांवर रामबाण औषध असणाऱ्या मैत्रिणींचे मेडिकल स्टोअर प्रत्येकीकडे असायलाच हवं आणि त्या मेडिकल स्टोअरमधलं एखादं औषध स्वतःलाही इतरांसाठी बनता यायला हवं, नाही का?